आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. उमदी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, घरफोडीचे तीन गुन्हे उकलून अट्टल चोर गजाआड, सहासष्ट हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल शंभर टक्के हस्तगत. उमदी पोलीस ठाण्याच्या पथकाने तीन वेगवेगळ्या घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यांची उकल करून एक अट्टल चोर गजाआड केला असून त्याच्याकडून सहासष्ट हजार सातशे रुपये किमतीचा संपूर्ण चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीने उटगी, उमदी व माडग्याळ परिसरातील मोबाईल विक्री व किराणा दुकानामध्ये चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव शीतल शामराव कोळके, वय अठ्ठावीस, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे असून त्याने रात्रीच्या वेळी दुकानाचे पत्रे कापून आत प्रवेश करून चोरी केल्याचे उघड झाले आहे. गुन्ह्याचा तपशील. दरम्यान रवींद्र शरणाप्पा कोळी, वय पस्तीस, राहणार उटगी याच्या मोबाईल दुकानातून ओप्पो मोबाईल सहा हजार पाचशे, रिअलमी मोबाईल पाच हजार पाचशे असे एकूण बारा हजार रुपये किमतीचे मोबाईल चोरीस गेले होते. दोन्ही मोबाईल्स पोलिसांनी ह- आरोपींकडून हस्तगत केले. दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस स्वप्नील महादेव लोणे, वय एकोणतीस, राहणार उमदी यांच्या दुकानातून रोख रक्कम सोळा हजार सातशे, smart watch, earbuds, mini mobiles, Bluetooth speaker, power bank चौतीस हजार पाचशे असा एकूण एक्कावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा माल चोरीस गेला होता. संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. दरम्यान संतोष सुरेश सावंत, राहणार माडग्याळ यांच्या विराज किराणा अँड जनरल स्टोअर्समधून अकरा हजार पाचशे रोख रक्कम, खाद्यतेलाचे विविध डबे, Gemini, Garud, super brand, Cadbury chocolate, काजू बदाम पॅकेट्स असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा माल चोरीस गेला होता. सर्व माल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. सदर तीनही गुन्ह्यांची उकल व मुद्देमाल हस्तगत करण्याची ही उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन थोरबोले, जत विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक Bandu Salve, police head constable Namdev Kale, Somnath Patil, Prithvi Kanchade व महाराष्ट्र पोलीस नाईक समीक्षा म्हेत्रे यांच्या समन्वयातून पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शीतल कोळके यांनी अशा प्रकारे चोरीचे गुन्हे वारंवार केले असल्याची शक्यता असून त्याच्या विरोधातील आणखी काही गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. सदर आरोपीला न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आली असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.